नमस्कार. जागर संविधानाचा या चालता बोलता कार्यक्रमामध्ये मी ॲडव्होकेट सुमित सावंत पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आज आम्ही माळशिरस तालुक्यातील बोरगाव या गावी आलेलो आहोत आणि या गावचा आज आठवडी बाजार आहे. तर या कार्यक्रमामध्ये चालता बोलता आम्ही जागर संविधानाचा करणार आहोत. तर आज या बोरगाव गावातील अ, काही नागरिक आमच्या सोबत आहेत. सर, आपलं नाव सांगा.
संजय विश्वनाथ सकट.
सकट साहेब, आता आम्ही तुम्हाला भारतीय संविधानाबद्दलचे तीन प्रश्न विचारणार. नाही सांगता येणार.
No.
एक मिनिट हा. गोरे सर, नाव विचारा.
आपलं नाव काय?
विकास महादेव खरात.
हे आपल्याला बोरगावमध्ये विकास नारायण खरात भेटलेले आहेत. विकास महादेव खरात यांना आम्ही संविधानाबद्दल एक तीन प्रश्न विचारणार आहेत. जर त्या प्रश्नाची बरोबर उत्तरं दिली सलग तीन प्रश्नाची, तर त्यांना आम्ही चांदीचं कॉईन, दहा ग्रॅमचं चांदीचं कॉईन त्यांना भेट देणार आहोत. तर खरात साहेब, मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारतो. संविधानामध्ये आपली मूलभूत मूलभूत कर्तव्य कोणत्या कलमात अंतर्भूत केलेले आहेत?
संविधान म्हणजे कसं आहे, बाबासाहेबांचं आहे, बरोबर का? त्याचा एवढ्या आपल्याला तर अभ्यास नाही, वकील साहेबाला बघा.
माझा प्रश्न काय की
No.
तर तर आज आपण बोरगावमध्ये या आठवडी बाजारामध्ये फिरत असताना चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम करतोय आणि या कार्यक्रमामध्ये जर तुम्ही संविधानासंदर्भात किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात जर तीन प्रश्नांची बरोबर उत्तर दिली तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. काय, सगळ्यात अगोदर तुमचं नाव सांगा.
रामचंद्र बाबुराव कांबळे.
कांबळे साहेब, तुमच्यासाठी पहिला प्रश्न, तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांनी जे पुस्तकांसाठी म्हणून घर बांधलं त्या घराचं नाव काय?
हा, बोला. काय एवढं आठवत नाही.
इथून इथून उत्तर बरोबर आलेलं आहे. अ, तर आपलं अ- अगोदर आपलं नाव सांगा.
सावता सोपान भोसले.
तर हे भोसले साहेब आहेत, बोरगावचे आहेत आणि मी सरांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी पाठीमागून उत्तर सांगितलेलं आहे. तर अ, तुम्ही जे उत्तर सांगितलं ते अतिशय बरोबर आहे. बाबासाहेबांनी जे पुस्तकांसाठी म्हणून घर बांधलेलं होतं त्यामध्ये पन्नास हजार पुस्तकं बाबासाहेबांनी ठेवलेली होती. तेवढी मोठी लायब्ररी त्यांची स्वतःची होती आणि त्या पुस्तकांसाठी बांधलेल्या घराचं नाव राजगृह आहे. तर तुम्ही पहिलं उत्तर बरोबर सांगितलंय. यानंतरचे जर दोन्ही उत्तरं तुम्ही बरोबर सांगितली तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं, ज्याच्यावरती एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि दुसऱ्या बाजूला जागर संविधानाचा असं लिहिलेलं आहे, हे नाणं आम्ही आमच्या टीमच्या वतीनं तुम्हाला देणार आहोत. तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून अस्पृश्यता म्हणजे जातीयता किंवा जा- अशिवत अशिवत म्हणतो आपण, ही अस्पृश्यता नष्ट केली, ही कोणत्या कलमांतर्गत केली?
कलमराव सर लक्षात नाही, कलम काय एवढं लक्षात नाही.
चालेल, ठीक आहे, thank you. चांगला प्रयत्न.
नवनाथ लोखंडे.
काय काम करतात?
मी I T आयमध्ये इन्स्ट्रक्टर आहे, माळीनगरमध्ये.
कुठे? माळीनगरला. माळीनगरला काम करतात. सर, आपल्यासाठी या चालता बोलता जागर संविधानाच्या साठीचा पहिला प्रश्न, भारतीय संविधानामध्ये समानतेचा अधिकार दिलेला आहे. सम स- कायद्यापुढे सगळे समान आहेत, इक्वॅलिटी बिफोर लॉ आहे, कोणी लहान कोणी मोठा नाही. जेवढा अधिकार अंबानीला आहे तेवढाच ह्या बाजारामध्ये इथं व्यापारी आहेत त्यांना देखील आहे. तर हा समानतेचा अधिकार भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात?
तीनशे सतरा.
नाही सर, सांगण्याचा छान प्रयत्न केला पण नाही सर. Thank you. चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमासाठी, या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन हे दहा ग्राम चांदीचं नाणं जिंकण्यासाठी आज आपणा सो आज आपल्या सोबत या बोरगाव गावचे नागरिक आहेत. सर, आपलं नाव सांगा.
मोकाशी, गजानन मोकाशी.
गजानन मोकाशे. तर गजानन मोकाशे सर, आपण काय सेवानिवृत्त आहात का आपण सर्व्हिस केले?
सेवा सेवानिवृत्त आहे.
कशामध्ये सर्व्हिस होता?
पांडुरंग सहकारी.
आणि हे मोकाशे साहेब आहेत, हे सेवानिवृत्त आहेत आणि मोकाशी साहेबांसाठी आजच्या या चालता बोलता जागर संविधानाच्या चांदीच्या नाण्यासाठी तीन प्रश्नांपैकीचा पहिला प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून अस्पृश्यता नष्ट केली, अस्पृश्यता नष्ट केली, ती नष्ट ती भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमांतर्गत?
बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून अस्पृश्यता नष्ट केली, मग ती कोणत्या कलमांतर्गत नष्ट केली? एवढंच.
काय बापरे, कलम नाही काय.
चालेल, thank you. चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमामध्ये हे चांदीच्या नाण्यासाठी सर मी प्रश्न तुम्हाला विचारणार आहे आणि तीन प्रश्नांची उत्तरे जर बरोबर दिली तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट देणार आहोत. सगळ्यात अगोदर तुमचं नाव सांगा.
राहुल रमेश भोसले.
शाळा काय झाली आपली?
बारावी.
बारावी झाली.
हां, आता कोटक बँकेत रिकव्हरीला आहे.
आता काय करता? कोटक बँकेमध्ये रिकव्हरीचं काम करता, म्हणून तुम्हाला बँकेच्या अनुषंगानेच पहिला प्रश्न विचारतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या the problem of rupees the problem of rupees या प्रबंधावरून या देशामध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली, बरोबर? तर तो जो रिझर्व्ह बँकेचा स्थापना दिवस आहे स्थापना दिवस आहे तो कोणत्या तारखेला साजरा केला जातो?
अं, कालचा कालचीच तारीख आहे एक एप्रिल.
अतिशय बरोबर असं उत्तर दिलेलं आहे तुम्ही. तीन प्रश्नांपैकी एका प्रश्नाचं उत्तर अतिशय बरोबर दिलेलं आहे. आता फक्त दोन प्रश्नांची उत्तरं जर तुम्ही बरोबर दिली तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं तुमचं होणार आहे. तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला भारतीय संविधानामध्ये समानतेचा हक्क दिलेला आहे, समानतेचा अधिकार दिलेला आहे, तो कोणत्या कलमांतर्गत? बाबासाहेबांनी आपल्याला समानतेचा अधिकार दिला ना संविधानाने, मग तो कोणत्या कलमांतर्गत दिला?
कलम कलम एवढं ध्यानातच नाही ते.
खूप छान प्रयत्न केला. या बोरगाव गावामध्ये आम्ही चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम घेऊन आलेलो आहोत आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी बोरगावचे नागरिक आज आमच्या सोबत आहेत. सर, आपलं नाव सांगा.
महेंद्र भोसले.
पूर्ण नाव सांगा.
महेंद्र ज्ञानदेव भोसले.
काय काम करता आपण?
मिस्त्री, गवंडी काम करतो.
गवंडी काम करता. तर हे मिस्त्री काम करणारे भोसले साहेब आपल्या सोबत आहेत. भोसले साहेब, तुमच्यासाठी आम्ही तीन प्रश्न विचारणार, तर तीन प्रश्नांची आपण बरोबर उत्तर दिले तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट देणार आहोत. त्यासाठीचा पहिला प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे पुस्तकांसाठी घर बांधलं होतं त्या घराचं नाव काय? बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तकांसाठी मुंबईमध्ये खूप मोठं घर बांधलं, त्याच्यामध्ये पन्नास हजार पुस्तकं ठेवलेले आहेत.
आठवा तुम्ही तिघं बी आठवा, तुम्हाला जे आठवल त्यांनी सांगा.
या या या, आपण बरोबर सांगितलं सर. आपण या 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 इथे या इथे या इथे या इथे या इथे या. तुम्ही बरोबर उत्तर सांगितलं. बाबासाहेब आंबेडकरांनी जे पुस्तकांसाठी अं, घर बांधलं होतं आणि त्याच्यामध्ये पन्नास हजार पुस्तकं त्यांनी विदेशातून मागवून त्यांच्या लायब्ररीमध्ये ठेवली होती. त्या घराचं नाव राजगृह हे आहे आणि तुम्ही बरोबर उत्तर सांगितले. आणखीन दोन प्रश्नांचे जर आपण बरोबर उत्तर दिले तर हे नाणं आम्ही तुम्हाला भेट देणार आहोत. अगोदर तुमचं नाव सांगा.
सचिन शिवाजी तिकुटे.
तिकुटे साहेब, आपण काय काम करता?
कारखाना आहे, शुगर फॅक्टरी.
कारखान्यात वर्कर आहे, चेटबॉय म्हणून काम करता. बाबासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सगळ्यांना समानतेचा अधिकार दिला, समानतेचा अधिकार दिला भारतीय संविधानामधून, तर तो कोणत्या कलमाखाली दिला? असं म्हटलं जातं इक्वॅलिटी बिफोर लॉ, म्हणजे कायद्यापुढे सगळे समान आहेत, कोण मोठा कोण गरीब कोण श्रीमंत असं नाही. हा जो समानतेचा अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला संविधानातून दिला तर तो कोणत्या कलमाखाली दिला?
चौदा.
कलम चौदा. अतिशय बरोबर उत्तर दिलेलं आहे. एक लक्षात घ्या, बाबासाहेब आंबेडकरांनी कलम चौदा ते कलम अठरा याच्यामध्ये आपल्याला समानतेचा अधिकार दिलेला आहे आणि ह्या समानतेच्या अधिकारामुळे आज अख्ख्या अं, देशामध्ये आपल्या कुठल्याही प्रकारचा नीच किंवा उच्च असा कुठलाही भेदभाव होत नाही, तर कायद्यापुढे सगळे समान पकडले जातात. तिकोटे साहेब, तुम्ही दोन्ही प्रश्नांची उत्तर बरोबर दिले. आता शेवटचा प्रश्न आणि हे नाणं तुमचं होणार आहे, त्यामुळे जरा विचार करून व्यवस्थित उत्तर द्यावं अशी अं, मला अं, आपल्याला विनंती करायची, कारण आम्हाला असं वाटतं की या बोरगावकरांनी हे चांदीचं नाणं जिंकलंच पाहिजे. तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न. नाही नाही असं नाही, तुम्ही दाखवा नाणं तोपर्यंत त्यांना दाखवून घ्या नाणं. काय तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं की ज्याच्या एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दुसऱ्या बाजूला चा- जागर संविधानाचा असं नमूद केलेलं आहे. हे नाणं आता ह्या शेवटच्या प्रश्नानंतर तुमचं होणार आहे. हा शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न तुमच्यासाठी. बाबासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय ह्या संविधानामध्ये आज मितीला आज मितीला म्हणजे आज रोजी किती कलम, किती भाग आणि किती अनुसूची आहेत?
प्रश्न पुन्हा एकदा सांगा.
बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारतीय संविधान लिहिलेलं आहे ह्या संविधानामध्ये आज मितीला म्हणजे आज रोजी किती कलमे, किती भाग आणि किती अनुसूची आहेत? खूप खूप छान प्रयत्न केला सर, thank you.
चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमांतर्गत आता आपण बोरगावच्या आठवडी बाजारातील खाऊगल्लीला आलेलो आहोत आणि खाऊगल्लीमध्ये आम्हाला या बोरगाव गावचे नागरिक या ठिकाणी भेटलेले आहेत. सर, आपलं नाव सांगा.
अ, नितीन गायकवाड.
गायकवाड सर, आपण काय करता?
अ, मी फायनान्स सेक्टरमध्ये आहे, फायनान्स सेक्टरमध्ये काम करतोय.
फायनान्स सेक्टरमध्ये काम करता. तुम्ही फायनान्स सेक्टरमध्ये काम करता म्हणून तुमच्यासाठीचा परत फायनान्सशी रिलेटेड असलेला प्रश्न, ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रबंधावरती भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली त्या प्रबंधाचं किंवा त्या पुस्तकाचं नाव काय?
Problem of rupees.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे आणि दोन्ही राहिलेल्या दोन्ही प्रश्नांचे सर उत्तर आपण बरोबर दिली तर तुम्हाला हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही आमच्या टीमच्या वतीनं देणार आहोत. तुमच्यासाठीचा सर दुसरा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेब आंबेडकरांनी जे अ, संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये समानतेचा अधिकार दिलेला आहे, इक्वॅलिटी बिफोर लॉ दिलेला आहे, या कायद्यापुढे सगळे समान आहेत.
बोला.
तर हा समानतेचा अधिकार ह्या संविधानाच्या कोणत्या कलमात आहे?
कलम एक्झॅक्ट नाही सांगता येणार.
प्रयत्न करा, प्रयत्न तरी करा बघू आठवून.
नाही, गेस नाही करता येत.
Thank you thank you. चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमामध्ये या बोरगावच्या आठवडी बाजारामध्ये हे चांदीचं नाणं जिंकण्यासाठी आज आपल्याला बोरगावकरचे बोरगाव गावचे काही नागरिक आपल्या सोबत आहेत. सर, आपलं नाव
मी राहुल अरुण शेंडगे, श्रीपूर.
सांगा. सर, आपण काय काम करता?
मी बिगारी काम करतो, गौंडी.
मजूर आहात. मजूर आहात म्हणून तुम्हाला विचारतो, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी मजुरांसाठी भरपूर केलेलं आहे. अगदी मजुरांना बारा तासावरून आठ तासावरती काम आणलं. इव्हन महिलांसाठी ज्या महिला मजूर असतात त्यांच्यासाठी प्रसूतीच्या भरपागारी रजा असेल किंवा बऱ्याच गोष्टी बाबासाहेबांनी केलेल्या आहेत, त्या सगळ्यांना आपल्याला माहितीच आहे. म्हणून तुम्हाला विचारतो की बाबासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेब आंबेडकरांनी भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर ब्रिटिश राजवटीमध्ये जे मंत्रिपद भोगलं होतं किंवा मंत्रिपदावरती काम केलं होतं ते मंत्रिपद कोणतं होतं?
अं, कामगार मंत्री होते ते, महसूल खाते होते.
अतिशय बरोबर उत्तर आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे, कारण बाबासाहेब आंबेडकर हे इंग्रजांच्या मंत्रिमंडळामध्ये कामगार मंत्री होते, लेबर मिनिस्टर होते आणि त्या त्या ठिकाणी असताना त्यांनी मजुरांसाठी म्हणून अनेक सोयी सुविधा त्यांनी केलेल्या आहेत. सर, तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर अतिशय बरोबर दिले. आता फक्त दोन प्रश्नांची उत्तरं द्यायची आणि हे दहा ग्राम चांदीचं नाणं तुमचं होणार आहे. तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न सर, बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून अस्पृश्यता नष्ट केली, अस्पृश्यता नष्ट केली, ती कोणत्या कलमांतर्गत?
अस्पृश्यता कोणत्या कलम काय सांगू शकत नाही, पण भारतीय संविधानात भारतीय संविधानच पूर्णपणे अस्पृश्यता पूर्णपणे नाकारते, हे मात्र गोष्ट खरी आहे. पूर्ण अस्पृश्यताच नाकारते, फक्त कलम एक्झॅक्ट माहिती नाही.
आहे सर, परंतु परंतु आपला उद्देशच ह्या कार्यक्रमाचा हा आहे की लोकांनी एक भारताचा नागरिक म्हणून या देशाचं संविधान वाचावं आणि कोणत्या कलमामध्ये काय आहे हे लोकांना माहिती व्हावं, याच्यासाठी आपण हा कार्यक्रम घेतोय सर. बोरगावच्या आठवडी या बोरगावच्या आठवडी बाजारामध्ये आज आपणासोबत या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आमच्या मावशी आहेत.
Thank you sir.
मावशी, आपलं नाव काय?
देवय दिनकर नाईक नवरे. हो, दहा वर्ष झाले, दहा वीस वर्ष झाले.
दहा वीस वर्ष झाला हा व्यवसाय करताय. बघा आजी, ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही तुम्हाला तीन प्रश्न विचारणार आहे. त्या तीन प्रश्नांची बरोबर उत्तर दिले तर हे चांदीचं दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर माहित आहेत ना? बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कोणत्या तारखेला झाला?
आता काय करू,
त्यांची जयंती ह्या महिन्यात आहे.
किती तारीख आहेत काय माहित आहे आपल्याला.
तर आजींना जरी सांगता आलं नसेल तर चौदा एप्रिल ती तारीख आहे. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव ला बाबासाहेबांचा जन्म झाला. Thank you आजी. बोरगावचे नागरिक आहेत. सर, आपलं नाव सांगा.
हा, डॉक्टर मल्लिक. डॉक्टर मल्लिक.
एक मिनिट त्यांना ये, सर आपण बोलत बोलत येऊया, बोलत बोलत येऊया इथे. तर हे डॉक्टर मलिक साहेब, म- मलिक सर, आपलं नाव?
मल्लिक.
मलिक मलिक हा. तर डॉक्टर मलिक साहेब आपल्या सोबत आहेत. काय अं, आम- आम्ही तुम्हाला एकूण तीन प्रश्न विचारणार सर, आणि त्या तिन्ही प्रश्नांची उत्तर जर आपण बरोबर दिली तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही आमच्या टीमच्या वतीनं तुम्हाला देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तकांसाठी एक घर बांधलं ज्याच्यामध्ये पन्नास हजार पुस्तकं ठेवलेले आहेत, त्यांच्या लायब्ररीला संग्रहित होते. त्या गृहात त्या घराला जे नाव दिले गेलं ते नाव काय?
नाही सांगता येत.
Okay, thank you sir, thank you thank you. तर अ, या बोरगावमधील अ, शिक्षक आज आपल्यासमोर चर्चा करण्यासाठी आहे. सर, आपलं नाव सांगा.
संजय पांडुरंग जाधव.
जाधव सर, भारतीय संविधानामध्ये इक्वेलिटी बिफोर लॉ आहे, म्हणजे कायद्यापुढे सगळे समान आहे. तर हे कायद्यापुढे सगळे समान करणारं जे कलम आहे ते कोणतं आहे?
कलम एकवीस.
कलम एकवीस हे इक्वेलिटी बिफोर लॉचं नाही आहे. बोरगावच्या या आठवडी बाजारामध्ये या चालता बोलता कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्यासोबत बोरगावचे नागरिक आहेत. सर, आपलं नाव सांगा.
सुनील सुरवसे.
सुनील सुर्वे साहेब, आपण काय काम करता?
इलेक्ट्रिकल व्यवसाय.
इलेक्ट्रिकल व्यवसाय करता. किती वर्षापासून करताय?
अं, दहा वर्ष.
दहा वर्ष. आणि शिक्षण काय झाले?
I T I.
Survase साहेबांसाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतीय संविधानाच्या माध्यमातून अस्पृश्यता नष्ट केली, ती कोणत्या कलमांतर्गत?
कलम.
हे उत्तर बरोबर आलेलं आहे. परत एकदा सांगा.
कलम सतरा.
कलम सतरा मध्ये. इकडे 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 कॅमेऱ्याकडे बघा एक मिनिट. हा. अं, आपलं नाव सांगा.
शेखर चांगले सर्व.
शेखर चांगदेव सर्वदे.
सर्वदे.
काय काम करता सर्वदे साहेब?
मी पेंटिंगचं काम करतो.
पेंटिंग. शिक्षण काय झालंय?
ग्रॅज्युएशन.
ग्रॅज्युएशन झालं. कशामध्ये केले?
राज्यशास्त्र.
राज्यशास्त्रामध्ये. तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न बघा. आता तीन प्रश्नांपैकी एक असू द्या असू द्या, तीन प्रश्नांपैकी एका प्रश्नाचं बरोबर उत्तर तुम्ही दिलेलं आहे.
मुक्त विद्यापीठात.
बाबा बाबा जाऊ द्या, जाऊ द्या. काय तर तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या प्रश्नाचं आणि तिसऱ्या प्रश्नाचं पण बरोबर उत्तर दिलं तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही आमच्या टीमच्या वतीनं तुम्हाला देणार आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे काय याच्यासाठी याच्यासाठी एकूण किती कालावधी गेला?
दोन वर्ष अकरा महिने अं, सतरा दिवस. दोन वर्ष थांबा, दोन वर्ष आठ
परत सांगा,
दोन वर्ष दोन वर्ष
परत सांगा.
दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस असते.
दुसऱ्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर जर बरोबर दिलं, कॅमेरा चालू आहे हा, तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी सर्वदे साहेब देणार आहोत. तुमच्यासाठीचा तिसरा आणि शेवटचा प्रश्न, तिसरा आणि शेवटचा प्रश्न, जर या प्रश्नाचं व्यवस्थित उत्तर दिलं तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं तुम्हाला आम्ही भेट देणार आहोत. हे दाखवा एकदा कॅमेराला, ज्याच्या एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आहे आणि दुसऱ्या बाजूला जागर संविधानाचा असं लिहिलेलं आहे. तर ह्या दहा ग्राम चांदीच्या नाण्यासाठी शेवटचा प्रश्न, भारतीय संविधानामध्ये आज मितीला म्हणजे आज रोजी एकूण किती कलमे, किती परिशिष्ट, किती अनुसूची आहे?
परिशिष्ट चौदा असतील, बारा का चौदा,
व्यवस्थित सांगा, आठवून सांगा, आपल्याला काय काय नाही, तुम्हाला वेळ देतो आम्ही.
बारा.
जर तुम्ही हा प्रश्नाचं व्यवस्थित उत्तर दिलं तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं तुमचं होणार आहे.
आता माझ्या आता या घडीला चारशे नाही, येत नाही.
चला, असू द्या, छान छान प्रयत्न. बोरगावच्या या आठवडी बाजारातून चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमामध्ये आपणासोबत सहभागी होण्यासाठी या बोरगावच्या अं, आमच्या भगिनी आहेत. मॅडम, आपलं नाव काय?
लोखंडे आदित्या बापू.
आदित्य आदित्य लोखंडे.
आदित्या लोखंडे.
आपण काय काम करता?
बी सी एसला आहे मी, फायनल इयर.
शिक्षण घेताय. बरं, आता बघा, तुम्ही जर तीन प्रश्नांची बरोबर उत्तर दिली तर हे चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला आमच्या टीमच्या वतीनं दहा ग्राम चांदीचं नाणं भेट देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेब आंबेडकरांनी जे पुस्तकांसाठी म्हणून घर बांधलेलं होतं त्या घराचं नाव काय?
बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तकांसाठी घर बांधलेलं आहे मुंबईमध्ये, ज्याच्यामध्ये पन्नास हजार पुस्तके त्यांनी स्वतःच्या लायब्ररीमध्ये ठेवलेले आहेत, स्वतःच्या संग्रह. त्या पुस्तकाचं नाव काय?
राजगृह.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अतिशय बरोबर आलेलं आहे. आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर स- दुसऱ्या आणि तिसऱ्या प्रश्नाचं जर उत्तर आपण बरोबर दिलं तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला देणार आहोत. तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतीय संविधानाच्या माध्यमातून अस्पृश्यता नष्ट केली आणि अस्पृश्यता पाळणे हा कायद्याने गुन्हा ठरवला, तर ते कलम कोणतं?
अं,
विचार करून सांगा.
अस्पृश्यता पाळल्यानंतर एक कलम म्हणजे तीनशे चव्वेचाळीस तर नाही.
नाही माहिती मला.
Thank you, सहभागी झाला त्याबद्दल. चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमासाठी आज आपण बोरगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी या बोरगावचे आपल्या भीमनगरचे सगळे कार्यकर्ते आहेत. सगळे ना? तू कितीला आहे रे दादा शाळेत?
चौथी.
तू आठवी.
आठवी.
तू रे?
दहावी झाली, अकरावीत आहे.
अकरावीला आहे का? येस. हार्दिक ना? हार्दिक, तुझ्यासाठीचा दुसरा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांची दहावीची परीक्षा कोणत्या वर्षी त्यांनी उत्तीर्ण केली होती?
एकोणीसशे चौऱ्याहत्तर.
एकोणीसशे चौऱ्याहत्तर हे उत्तर चुकलेलं आहे. काय तर अं, हे उत्तर चुकलेलं आहे, काय हरकत नाही. हार्दिकनं पहिल्या प्रश्नाचं ते उत्तर बरोबर दिलं होतं. अं, अजून एक दुसरा प्रश्न तुझ्यासाठी. तुझं नाव सांग रे.
उत्कर्ष.
या उत्कर्षासाठी सर, उत्कर्षाला थोडा झूम करून दाखवा जरा, अंधार चेहऱ्यावर पडला असेल उत्कर्षाच्या. उत्कर्ष हा चौथीत आहे आणि उत्कर्षासाठी आजच्या या कार्यक्रमातला पहिला प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म जन्म कोणत्या तारखेला झाला?
बाबासाहेबांचा जन्म चौदा एप्रिल.
सगळ्यांनी या उत्कर्षासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. उत्कर्षानं बरोबर उत्तर दिलेलं आहे. उत्कर्ष, आता दुसऱ्या प्रश्नाचं पण जर तू उत्तर बरोबर दिलं आणि लगेच तिसऱ्या प्रश्नाचं पण उत्तर बरोबर दिलं तर तुला आम्ही दहा ग्राम चांदीचं हे नाणं तुला भेट म्हणून देणार आहे. बरोबर देणार ना उत्तर?
हो हो.
देणार ना? तुझ्यासाठीचा दुसरा प्रश्न, हं? हे बघ, बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचं नाव काय होतं रे? थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं, लाईव्ह चालू आहे. नाही, त्याला विचार करू दे, गोंधळ केला तर त्याला सांगता येणार नाही. उत्कर्ष व्यवस्थित सांग. थांब दोन मिनिटं, तुझ्याकडे पण येतं. ह्याचं झालं की तुझ्याकडेच येतं.
तर त्याच्यासाठी वाढवून देऊ आपण, नाही काय अडचण. व्यवस्थित सांग,
भीमराव रामजी.
पूर्ण सांग की. हा, व्यवस्थित कॉन्फिडन्स न सांग, तुला येतंय उत्तर, मला माहित आहे तुला उत्तर येतंय. हा,
भीमराव रामजी.
बाबासाहेबांच्या वडिलांचं नाव काय होतं?
भीमराव रामजी.
अं, थोडासा चांगला प्रयत्न केला तू. बाबासाहेबांचंच नाव भीमराव होतं दादा. तर अं, ह्या हा उत्कर्ष होता. पुढच्या वेळेस मी ज्यावेळेस येईल ना त्यावेळेस चांगला थोडासा अभ्यास कर. हा, तू इकडे, तू इकडे चल. तुझं नाव सांग पूर्ण, पूर्ण सांगायचं मोठ्यानं.
अजिंक्य गणेश अजिंक्य गणेश ठोकळे.
कितवीला शाळेला आहे?
तिसरीला.
तिसरीला शाळेला आहे. आता तू म्हटला उत्तर सांगतो, तर तुझ्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेबांच्या वडिलांचं नाव काय होतं?
भीमराव रामजी आंबेडकर.
नाही, भीमराव रामजी आंबेडकर हे बाबासाहेबांचंच नाव होतं दादा. हा, तुझ्याकडे उत्तर येतंय, तुला सांगता येत नाही. तर हे होते आमची बोरगावची सगळी आमची अं, चिमुकली गँग. तर जागर संविधानाच्या या कार्यक्रमाअंतर्गत आज आम्ही बोरगावमध्ये आलो होतो आणि बोरगावमध्ये फिरता फिरता आम्ही या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहासोबत समोर आहोत. आमच्यासोबत या ठिकाणी आमचे समाज बांधव आहेत. तर अं, सगळ्यात अगोदर दादा तुझं नाव सांग रे.
शुभम अनिल भोसले.
शुभम अनिल भोसले. कितवीला शाळेला दादा?
नववे.
नववीला शाळेला आहे. जर तू तीन प्रश्नांची बरोबर उत्तर दिली तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही आमच्या सगळ्या टीमच्या वतीनं तुला भेट देणार आहोत. तुझ्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांनी जो ग्रंथ लिहिला, जो ग्रंथ लिहिला काय, अं, मी असं म्हणतो तुला, जो बाबासाहेब आंबेडकरांनी जो ग्रंथ लिहिला काय, बुद्ध आणि त्यांचा धम्म, वाचला ना, तो ग्रंथ कोणत्या भाषेत लिहिला होता? मूळ ग्रंथ
हिंदी.
हिंदी. हिंदी हे उत्तर बरोबर नाही. दुसऱ्या कोणाला येतंय का सांगता? पाली उत्तर हे पण बरोबर नाही. तर त्याचं उत्तर इंग्रजी आहे. The Buddha and his Dhamma असा हा तो ग्रंथ होता आणि तो मराठी, हिंदी आणि अनेक भाषेमध्ये तो ट्रान्सलेट झालेला आहे. दादा आपलं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा.
अमित भोसले. अमित तात्या भोसले.
काय काम करता?
अं, आता मेडिकलमध्ये बी फार्म झाले.
काय डी फार्म झाले, मेडिकलमध्ये काम करता.
हां.
म्हणजे अं, तुमचं सायन्समधून शिक्षण झालेलं आहे. नक्कीच. तुमच्यासाठीचा अं, पहिला प्रश्न बघा, तुम्ही जर तीन प्रश्नांची बरोबर उत्तर दिले तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला देणारच आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांनी जी अस्पृश्यता नष्ट केली, भारतीय संविधानामधून अस्पृश्यता नष्ट केली आणि आज या देशामध्ये अस्पृश्यता पाळणे किंवा शिवताशिवत करणे हा कायद्यानं गुन्हा ठरवला, कायद्यानं गुन्हा ठरवला, तर हे संविधानाच्या कोणत्या कलमांतर्गत केले?
सगळ्यात म्हणजे आता हे सगळे आपले समाज बांधव आहेत, त्यामुळे मला सांगायला म्हणजे हे वाटतंय की ते हे एवढं महत्वाचं कलम आहे की ते कलम नसतं तर आज देखील या देशामध्ये शिवता शिवत असती, अस्पृश्यता असती आणि आपल्या लोकांनी जसा पूर्वी विटाळ केला असता तसाच आज सुद्धा केला असता. तर हे आपल्याला माणूस बनवणारं कलम आहे, भारतीय संविधानातलं माणूस बनवणारं कलम आहे. त्यामुळे हे प्रत्येकाला माहीत असायलाच पाहिजे. म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारला की भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमांतर्गत अस्पृश्यता नष्ट झाली? काय हरकत नाही, मी उत्तर सांगतो त्याचं. तर त्याचं कलम आहे सतरा. कलम सतरा अंतर्गत बाबासाहेबांनी अस्पृश्यता नष्ट केलेली आहे. या कार्यक्रमाचा उद्देश हा आहे की ज्या संविधानावरती बाबासाहेबांनी आपल्याला माणूस बनवलं, आपली अस्पृश्यता आपल्याबरोबर जी शिवताशिवत होत होती ती नष्ट केली किंवा आपल्याला समानतेचा अधिकार दिला, ते संविधान एक बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून आपण आयुष्यामध्ये एकदा तरी वाचलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. यासाठी आम्ही आणि आमची संपूर्ण वकील टीम ह्या अट्टहास करीत आहोत. तुम्हा सगळ्यांनी खूप अ, या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात आणि भरपूर असा प्रतिसाद दिला, त्यामुळे सगळ्या बोरगावकरांचा मनापासून आभार आहे. Thank you.